सो मला जसा हेअरकट पाहिजे तसं मी हेअरकट करायला सांगितलेलं आहे त्यांना. आणि खूप जास्त मी माझे हेअर जे आहे ते कट करायला नाही सांगितले, सिम्पलच ठेवायला लावले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे फ्रायडे आणि परिबेलाला शाळेला सुट्टी लागलेल्या आहेत आणि 9 वाजलेले आहे सकाळचे. तर काल व्हिडिओ आला नाही, काल तर मग धावपळच होती माझी. आणि आज आम्ही म्हणजे कालच आम्ही विचार केला की 2 दिवसासाठी ना कुठेतरी जाऊ, रिलॅक्स होऊ. आणि परिबेलाला पण आता सुट्ट्या लागलेल्या आहेत. खूप जास्त दिवस असं कुठं जाणं पॉसिबल होणार नाही, कारण की खूप जास्त प्रमाणात थंडी आहे म्हणून. आणि असं काही डोक्यात पण नव्हतं. तर मग काल ठरलं आमचं, तर 2 दिवसासाठी आम्ही जाणार आहोत. कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला हळूहळू सांगणार. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो ना, तर मग आपलं जे कम्फर्ट फूड आहे ना ते पण लक्षात घ्यावं लागतं. कारण की तुम्हाला माहिती आहे, मी खूप वेळेस सांगितलेलं आहे, लक्झमबर्गमध्ये ना असं रेस्टॉरंट आहे, पण जे आपले स्ट्रीट फूड किंवा जे फूडचं असं पाहिजे ना तसं नाही आहे. तर त्यामुळे मग असं आम्ही जेव्हा पण कुठे असं फिरायला जातो ना, तर सगळ्यात अगोदर आहे ना आम्ही जेवणाचं बघत असतो की तिथे टेस्ट चांगली पाहिजे किंवा आपलं स्ट्रीट फूड आहे ते मिळालं पाहिजे तिथे. आणि रिव्ह्यूज पण बघतो. आणि जेव्हा आपले इंडियन्स रिव्ह्यूज देतात ना तेव्हा कळतं नाही ना मग हे रेस्टॉरंट चांगलं आहे. तर काही शॉर्टलिस्टसुद्धा करून ठेवलेले आहे. आणि आम्हाला आपलं बाहेर सगळ्यांना असं वाटतं वेगळ्या देशाचं फूड ट्राय करण्यापेक्षा आम्हाला असं वाटतं नाही आपलं जेवण आहे ना मिळालं पाहिजे, कारण की इथे नाही आहे काही आपल्या इथं आणि इथे फरक पडतो, तुम्हाला माहिती आहे. घरात पण भरपूर वेगवेगळे प्रकारचे पदार्थ बनवत असते, पण बाहेर गेल्याच्या नंतर वाटतं नाही काहीतरी स्ट्रीट फूड मिळालं पाहिजे, चायनीज मिळालं पाहिजे, मंचुरियन मिळालं पाहिजे. तर असं आहे. तर मी तयार झालेली आहे, तुम्हाला माझा लुक दाखवते मी थोड्या वेळात. पण त्या अगोदर आता ब्रेकफास्टमध्ये मी पोहे आणि चहा पटकन बनवून घेते. आणि हे मँगोज मी आणून ठेवले होते, हे बघा हे. आता हे आम्ही सोबत घेऊन जाऊन का सोबत घेऊन जाऊ, नाही तर येईपर्यंत हे खराब होतील उगाचच. चला, सो आम्ही रेडी झालेलो आहोत. आमच्या तिघींचा लुक असा आहे, हो ना. आता तर ट्रॅव्हलच करणार आहे. आणि आता मध्ये मध्ये एक वॉटर बॉटल्स म्हणजे पाण्याच्या बॉटल्स पण घ्यायचे आहे, पेट्रोल पण टाकायचे आहे. आणि आपली ब्लू कलरची गाडी आहे ना ती आपल्याला घेऊन जायची आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे, जर चार्जिंगचं घेऊन गेलं तर ते चार्जिंग स्पॉट आहे ना नुसते शोधावे लागतात. म्हणून आम्ही ठरवले जवळपास कुठे जायचं असेल ना, आता 2-3 तासाच्या अंतरावर आणि तिथे आपल्याला फिरायचं असेल तर माझीच कार घेऊन जाऊ, म्हणजे ब्लू कलरची जी कार आहे ती घेऊन जाऊ. तर आता मी काय करते, गाडी घेऊन येते आणि समोर लावते, म्हणजे मग हे सगळं सामान आहे ना ते ठेवते. तर 2 दिवसासाठी जातोय, म्हणजे 2 नाईट्स 3 डेज. ते बघा हे बॅग आम्ही भरून ठेवलेले आहे 2, म्हणून तेच म्हणते 2 दिवसासाठी जायचं कोणाला तरी कपडे किती. आणि मुलांच्या आता थंडी असल्यामुळे काय होतं, समर असलं असतं ना तर एवढे कपडे घ्यायची गरज नसते पडली, पण काय होतं जेव्हा आहे ना आपण विंटरमध्ये जातो ना तर तेव्हा थोडे जास्त कपडे घ्यावे लागतात. चला मी गाडी घेऊन येते. माझी जॅकेट इथे.
आज थोडा पाऊस पडतोय. कोमल गाडी घेते आता मागे. आजचं वेदर थोडं असंच आहे, त्यामुळे आम्ही अम्ब्रेला पण घेतल्या सोबत.
पावसाचं काय आहे?
मागच्या वेळी आपण गेलो त्याही पावसाच येत होता.
हो ना, दाखवत नव्हतं काल ऍक्च्युली पाऊस, पण हे कधी पण अनप्रिडिक्टेबल आहे, कधी पण काहीही होतं इथे. आता आम्ही सर्वात अगोदर काय करू, पेट्रोल वगैरे भरू, त्यानंतर मग वॉटर बॉटल्स आहे ते घ्यायचे आहे आपल्याला, आणि मग निघूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चला.
मोरया. मोरया.
पाणी घेतलं, पेट्रोल भरलं आणि आता निघालो आम्ही.
आता आम्ही आमची जर्नी कंटिन्यू करतो. परे आवाज कमी कर बाबू.
ॲटलिस्ट तिकडे पाऊस नाही दाखवत आहे, इथे पाऊस दिसतोय, म्हणजे पाऊस येतोय, पण बरं तिकडे पाऊस नाही आहे. आपल्याला फिरता तरी येईल तिकडे.
हो ना, इथे लक्झमबर्ग मध्ये मोस्टली असतं वेदर असं.
आम्हाला निघून आता ऑलमोस्ट 1 तास झालेला आहे आणि वेदर चांगलं आहे खूप. इथे अजिबात पाऊस नाही आहे.
इथे बघ पाऊस गायब झाला इथे.
पाऊस गायब झाला कारण की आम्ही आलोय म्हणून असं असू शकतं, <laughs> कारण की त्यांना वाटतं की आम्ही आलोय फिरायला तर थोडा कमी करून टाकावा.
<laughs> असू शकत. हो ना, दरवेळेस आपण पाऊस पडत असतो, दरवेळेस आपण पडत असतो, पण नको नाराज करायला म्हणून मग थांबून गेला पाऊस.
बिचारे एवढे लांबून येत आहेत तर थोडंसं तेही बरोबर आहे.
हो ना,
आता बघू एखादा ढाबा वगैरे, थोडं चहा वगैरे घेऊ म्हणलं, किंवा टपरी वगैरे बघू आपण, आणि तिथे कॉफी किंवा चहा वगैरे काय मिळतं का बघू.
ढाबा बघूया.
आता परत थोडं तलप लागली चहाची, पण आता चहा तर नाही, कॉफी कॉफी तर कॉफी ठीक शोधूया करा.
हो नाही, कॉफी इथला धाबा बघूया आपण.
मला असं वाटतं की 10-15 किलोमीटरवरती कुठे ना कुठे तर असू शकतो.
असेल. आपल्याला त्याच्यासमोर राईट घ्यायचं आहे 9 किलोमीटर नंतर.
ओके ठीक आहे. अजून पोहोचायला जे आहे ते 1.5 तास दाखवत आहे. थांबून वगैरे अजून आपल्याला मग 1.75 2 तास लागू शकतात.
15-20 मिनिटं थांबावं लागेल. हा, थोडा वेळ थांबलो आहोत आता आम्ही कॉफी वगैरे घेण्यासाठी, आणि 1.5 तासापासून गाडी चालवते, थोडे पाय मोकळे करते, कारण की अजून 1.5 तास तर आहे, म्हणजे 1 तास 15-20 मिनिटं तर असणारच पोहोचायला. पण हे वेदर एकदम मस्त आहे बघा, छान आहे. आणि आहे ट्रॅफिक, असं नाही का नाही आहे, आहे ट्रॅफिक. चला, आता कॉफी घेतली आम्ही, आणि परेबेलीने काय घेतलं?
चिप्स आणि चॉकलेट.
शिप आणि हे चॉकलेट त्यांनी दिलं, आजीने दिलं त्या, हा ना, आजी म्हणतात ना
चिप्स त्यांनी दिलं. आजी. इथं गमी बेअर सांता क्लॉज.
चॉकलेट, क्रिसमसचं दिलं त्यांनी तुला चॉकलेट.
हा, आणि क्रिसमस येते.
हो, कारण की क्रिसमस येते म्हणून.
क्रिसमस. हा,
आज 20 तारीख आहे ना, 20 डिसेंबर आहे ना आज? 19 आहे? अच्छा, मी कन्फ्यूज होते नेहमी.
6 डेज मध्ये क्रिसमस आहे.
हो ना? येस. चल, आम्ही पोचलो 3 तासानंतर आणि आता आम्ही जेवण करायला चाललो आहोत. 1 वाजलेला आहे आणि 1चं रिझर्वेशन आम्ही केलेलं आहे, कारण की तिथं खूप गर्दी असते आणि विदाऊट रिझर्वेशन जर तुम्ही गेले ना तर नंबरच लागत नाही. आणि तुम्हाला सांगितलं मागच्या वेळेस आहे ना, खूप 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 जेवण भारी होतं आणि इथेच आहे जवळ ते.
हो, मस्त आहे तुझ्यासाठी.
मनोजने तर खूप एन्जॉय केलं होतं मागच्या वेळेस जेवण ना.
हो.
बघूया आता यावेळेस काय ऑर्डर करतो. तरी पण आम्ही 10 मिनटं लेट झालो ना. चला.
काय नाही, तसंही अर्धा तास ते आपलं रिझर्वेशन ठेवतात ना.
हो चला. आज हे बघा इथे वेदर एकदम ड्राय आहे, म्हणजे हलकीशी थंडी पण खूप वाटत नाही. बघा आम्ही हेवी जॅकेट पण नाही घातले. आम्ही आलो आहोत आता हेडलबर्गला आणि तुम्ही विचार करणार आता का मागच्या वेळेसच तुम्ही हेडलबर्गमध्ये येऊन गेले आणि आता परत हेडलबर्गला आलेले आहात. तर त्याचं कारण हे का मागच्या वेळेस आम्ही आलो होतो ना तर तेव्हा खूप पाऊस पडत होता आणि संडेसुद्धा होतं, त्यामुळे मग ना सगळे शॉप्स, अर्ध्यापेक्षा शॉप्स बंद होते. आणि आत्ता कसं वेदर चांगलं दाखवत होतं आणि आम्हाला भरपूर गोष्टी बघायच्या होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आता क्रिसमस आहे तर मग ती क्रिसमस वाईब वेगळी असते, क्रिसमस वाईब वेगळी असते.
आणि किती आहे दीदी?
आणि thank you. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे का युरोपमधलं जे क्रिसमस मार्केट आहे त्याची वाईबच वेगळी. तर आम्ही विचार, आणि आत्ता जे आम्ही आलो आहोत ना एकदम आहे ना रिलॅक्स होण्यासाठी आलो आहोत. आम्हाला खूप असं काही एक्सप्लोअर करायचं नाही आहे, थोडंफार आम्ही जिथे फिरणार आहोत ते तुमच्यासोबत शेअर करू, पण आम्ही रिलॅक्स होण्यासाठी आलो आहोत, मस्त असं फूड एन्जॉय करण्यासाठी आलो आहोत. क्रिसमस मार्केट किंवा आजूबाजूचे जे शॉप्स आहेत ते बघण्यासाठी आलो आहोत. मागच्या वेळेस फक्त एका दिवसासाठीच आलो होतो, वन नाईट. यावेळेस आहे ना 2 नाईट असणार आहोत, कारण की रिलॅक्समध्ये परत यायचं, थांबायचं आणि परत जायचं असं नको व्हायला म्हणून. मग आम्ही जे जे एक्सप्लोअर करू तुम्हाला ते दाखवणे. आज ॲक्च्युली मला ना हेअरकट पण करायचं आहे, मला खूप दिवसापासून करायचं होतं हेअरकट, मला वेळच मिळत नव्हता. पण मी विचार केला आता आम्ही <laughs> इथे आलो आहोत ना तर मग इथेच अपॉइंटमेंट घेतलेले आहे आणि इथेच हेअरकट करून टाकू, म्हणजे ते एक काम होऊन जाणार. आणि 6-6 महिन्यांनी मी काय करते, हेअरकट करत असते. मी वडा सांबार मागवला होता आणि तो इतका टेस्टी होता ना, तो संपला आणि अजून तर येणार आहे, पण इतका छान होता, परत डबल मागवलेला आहे. खूप फ्रेश आणि एकदम मस्त आहे. मद्रास मेनिया नाव आहे या रेस्टॉरंटचं. आणि मागच्या वेळेस ना तुम्ही बघितलं असेल आपली फायनल मॅच चालू होती वर्ल्ड कपची, आपल्या लेडीजची women's
Ladies women's world cup.
असं केलं होतं तू.
वर्ल्ड कप चालू होतं आणि इथेच बघत होतो. आणि तेव्हाच ठरवलं होतं मनोजने, कोमल आपण परत आलो ना जेवण करायला तर इथेच येऊ परत. तर आता आम्ही जेवण एन्जॉय करतो. चला.
Oh my God, दीदी silly कर.
Soup पण आलं आहे आपले. Thank you. Can I get one more spoon? त्यांच्या मंचाव सूप पण छान होतं ज्यावेळी आम्ही आलो ना.
हो, आणि हे मला असं वाटतं त्यांनी इथेच रेडी केलेलं आहे. बघा हे दिसतंच असं ना नूडल्स.
नूडल्स का?
हो,
फ्राईड नूडल्स.
खूप छान होतं पण, त्यामुळे आम्ही ठरवलं इथे आणि संध्याकाळी दुसऱ्या ठिकाणी जाऊ आता.
Yes.
तर इथे तर मी वडा सांबार तर खाते, परी तिथे मंचाव सूप पिते आणि मनोजने इथं लेमन कोरिएंडर सूप घेतलेलं आहे. कसं आहे?
खूप मस्त.
मस्त आहे ना?
थंडी आहे बाहेर असं.
छान छान वाटतं ना? दोघे एन्जॉय करताय. इथे आहे पनीर चिली, एकदम भारी जेवण हा ना.
खूप मस्त.
आपण फिरतो पण जेवणाचं पण आहे ना तेवढंच असं म्हणजे आनंद घेतो नाही का, फूड पण तेवढंच इम्पॉर्टंट.
<clears throat> आता पनीर हे मसाला डोसा ऑर्डर केलेला आहे.
इथे लस्सी आणि इथे आहे कोको कोला.
हे लेमन कोरिएंडर सूप पण मस्त होतं, थोडं फ्रेश होतं.
हा ना.
म्हणजे आपण एवढं ट्राय नाही केलं कधी युरोपमध्ये असं सूप, पण मस्त होतं.
ते आलेला आहे मसाला डोसा,
मद्रास.
मद्रास मसाला डोसा आहे हा. आता त्यांचं जे रेस्टॉरंटचं नाव आहे त्याच नावाचा हा डोसा आहे, तो बघूया. परी पनीर चिली झाली का फिनिश? हा गुड. मनोज बघते अजून काय ऑर्डर करायचं. जेवण खरंच खूप मस्त होतं. आणि आता शेवटी आम्ही फिल्टर कॉफी पितोय. जस्ट मी आता साखर ॲड केले. आणि आम्ही कुठे राहणार आहोत ते मी तुम्हाला थोड्या वेळात तसं दाखवेन. आम्ही 2 दिवसासाठी आलो आहोत. तर छान प्लेस आहे आणि मस्त आराम करणार होतो. जेवण एवढं झालेलं आहे ना, आता जेवण झाल्यानंतर असं वाटतं आता मस्त झोपून घेऊ. झोपून झाल्याच्या नंतर जे प्लॅनिंग असेल ना ते करू. तुम्हाला म्हटलंय ना, जस्ट रिलॅक्स होण्यासाठी आलो आहोत. कारण की मध्ये मध्ये आता मध्यंतरी ना मनोजचं ना ऑफिसचं जे काम आहे ना खूप वाढलं होतं, तर त्यांच्यासाठी पण हे गरजेचं होतं थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी. आणि कारण की वर्कलोड असलं ना तर नुसतं ते मीटिंग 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 आणि ते इतके दिवस पटकन निघून जायचे आणि सॅटर्डे संडे पण निघून जायचं. पण यावेळेस म्हटलं रिलॅक्स होऊ आणि मनोजला पण बरं वाटणार आणि आवडीचं जेवण असलं तर मग अजूनच मग ती जी ट्रिप आहे ती तर भारीच होते. चला तुम्ही पण या फिल्टर कॉफी प्यायला.
2 o'clock. आपण आता आपल्या अपार्टमेंटकडे जात आहोत.
येस, आणि छान आहे एकदम, असं नेचर आहे आजूबाजूला खूप.
इथे समोरच ना छान पार्क आहे
हो,
आणि असं वाटतंय की असं थोडं अलीकडचा एरिया आहे.
ते सिग्नल होतं, ती गाडी निघून पण गेली, सिग्नल लागला होता तर
कधी कधी ते फास्ट मध्ये असतात.
लक्षात नाही का, येलो असतं आणि निघेपर्यंत लगेच रेड होऊन जातं. म्हणजे असं नाही काही ते म्हणजे कोणी फॉलो करत नाही, कारण की फाईन बसतो, कॅमेराज वगैरे असतात. पण असं वाटतं आपल्याला सिग्नल म्हणजे क्रॉस केलं का काय, पण ते येलो होतं ते.
जेवण झालं आणि अपार्टमेंटमध्ये आम्ही पोहोचलो आहोत. छान आहे अपार्टमेंट आणि इथला जो मेन सेंटर आहे तिथेच आम्ही अपार्टमेंट घेतलेला आहे. आणि तुम्हाला पटकन टूर करते. हा एंट्रन्स आहे आणि हा आहे लिव्हिंग रूम. आणि इथे लाईट तुम्हाला माहिती आहे एकदम ब्राईट नसते, अशी नॉर्मल येलो कलरची लाईट असते, त्यामुळे थोडंसं डल तुम्हाला दिसू शकतं. तर हे बघा, हा लिव्हिंग रूम आहे आणि डायनिंग टेबल, इथे हे ट्री, TV, हा आहे सोफा कम बेड आणि इथे आहे विंडो. आणि असं विंडो ओपन करून बघितली ना, समोर समोर त्या साईडलाच आम्ही ना गाडी लावलेली आहे. बघा, मेन सेंटरच आहे इथलं.
थांबा, मी दाखवत असं.
समोर तिथे गाडी लावली आणि समोर सगळीकडे ना शॉपच आहे, शॉपच. आणि काय होतं इथे ना फ्रायडेच्या दिवशी ना लवकर 12-1 वाजताच आहे ना काही शॉप्स बंद होऊन जातात. म्हणजे इथे ना असं लोक ना खूप आराम करतात. म्हणजे सॅटर्डे संडेला तर काय काय शॉप्स ओपन असतात किंवा संडेला तर असतंच असतं, मेंडेटरी आहेच ते. पण फ्रायडेला आहे ना लवकर शॉप बंद करून म्हणजे फ्रायडेची नाईट, सॅटर्डे संडे मस्त आराम करतात. आणि हे बघा, इथे आहे मोठं मिरर आणि इथे आहे किचन. छोटासाच आहे किचन पण मस्त आहे एकदम नीट आणि क्लीन आहे एकदम. हे वॉटर बॉटल्स आम्ही घेऊन आलो होतो. आणि इथे काय असं जास्त काय बनवायचं तर नाहीच आहे, कारण की आम्ही तर आता बाहेरच खाणार आहोत.
डिशवॉशर दिलं आहे, गॅस आहे.
हा ठीक आहे, कुठेतरी आपण फिरायला वगैरे गेलो तिथे जेवणाचा जर प्रॉब्लेम आहे तिथे थोडंफार बनवतो, पण आम्हाला बाहेरच जेवण करायचं आहे. इथे कॉर्नरला एक शेल्फ आहे बघा, हे वेगळ्या वेगळ्या वस्तू. आणि इथे आहे बाथरूम. बाथरूम मोठं आहे बघा, शावर एरिया आणि हे एक सेमच
चांगलं.
हो. आणि त्यानंतर मग इथे आहे बेडरूम. हा आहे बेडरूम. आणि आता जस्ट आल्या आल्या मी काय केलं, पूर्ण घरातले जेवढे पण हीटर्स आहे ना ते सगळे ऑन करून घेतले, कारण की आल्याला इतकं गार वाटत होतं. एक तर थंडी खूप असते. हे बघा एकदम गरम झाले, एकदम गरम झालं ना मग थोडंसं कसं नॉर्मल करता येतं. म्हणजे थोडंसं आहे ना हे जे खूप स्पेशियस आहे.
पण स्पेशियस आहे अपार्टमेंट. परेपेला माझा खेळत बसेल तिकडे.
परेबेला मस्त खेळतं, पण आमचं जेवण झालेले आहे, कपडे वगैरे चेंज करतो आणि 1-1.5 तास झोप काढतो मस्त, कारण की ड्राईव्ह केलेला आहे 3-3.5 तास मी. आणि आता आम्ही आराम करू, है ना.
हो.
आम्ही थोडा आराम केला, फ्रेश झालो आणि आता आम्ही बाहेर आलो आहोत. आणि माझा हेअरकट करायचा आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं. आणि मी बघितलं, खूप ठिकाणी सर्च केलं, म्हणजे आम्ही जिथे राहत आहोत ना तर त्या ठिकाणीच मी सर्च केलं आणि रिव्ह्यू चांगले होते म्हणून आता मग चाललो आहोत तिथे हेअरकट करण्यासाठी. आणि मॉलमध्येच हेअरकटचं आहे आणि वेगवेगळे शॉपसुद्धा आहे. DM आहे इथे, न्यूयॉर्कर शॉप आहे, तर त्या शॉपमधनं पण मी भरपूर आहे ना कपडे वगैरे घेत असते. थांबेला आता ते कुठं आहे बघते. बघा इथे सगळे शॉप्स आहे, तुम्हाला दाखवते थांबा. हां हे बघा, हे सगळे शॉप्स आहे इथे. आपल्याला कोणत्याच ठिकाणी जायचं?
ओके.
30 नंबर ना, या साईडला जायचं, राईटला ना.
30 नंबर तुम्हाला सगळं राईट साईडला आहे.
ठीक आहे, चला चल बाबू इकडे.
सो मला जसा हेअरकट पाहिजे तसा मी हेअरकट करायला सांगितलेलं आहे त्यांना. आणि खूप जास्त मी माझे हेअर जे आहे ते कट करायला नाही सांगितले, सिम्पलच ठेवायला लावले, कारण की खूप असे कमी जास्त लेंथ ठेवली ना केसांची तर मग कधी पोनीटेल मला करायची असेल किंवा कोणती हेअरस्टाईल करायची असेल ना किंवा आंबाडासुद्धा बांधायचा असेल ना तर मग ते चांगले नाही दिसत. तर मी ऑलरेडी माझे जे हेअर आहे ते वॉश केलेले होते, त्यामुळे मी ते वॉश नाही केले. तर मी व्हिडिओ बनवते, त्याने सांगितलं तू का शूट करते, म्हटलं मी ब्लॉगर आहे. तर ती पण खूप खुश झाली. तर चला आता जास्त कसे माझे हेअर कट करतात ते बघूया आणि तुम्हाला सुद्धा दाखवते मध्ये मध्ये. आणि थोडं थोडं दाखवत राहील मी, म्हणजे तुम्हाला थोडं समजणार असं. आणि खूप जास्त गर्दी आहे आणि मला असं वाटतं सॅटर्डेला जास्त गर्दी असेल, आज तर फ्रायडे आहे. चला
To the yes, yes, perfect.
Haircut तर झालेला आहे, आता ब्लो ड्राय करत आहे ते, सिरम अप्लाय करता येते.
And just a little comb.
Just simple haircut आहे.
Yeah, so in this side, in the
तर हेअर कर्ल करत आहे इथे माझे, एकदम जास्त नाही, असे लाईट एकदम, कारण की माझे जे केस आहे खूप सिल्की आहे, तर त्यामुळे ते असे कंटिन्यू नाही राहणार, ते नॉर्मल होईल नंतर, त्यामुळे एकदमच लाईट करत आहे. सांगितलं तुझे केस खूप छान आहे, एकदम सिल्की आहे.
Love that.
It's like a little bit of coconut. Yeah, it's coconut.
Yes, I think so.
Yeah.
Beautiful. I love it.
<laughs>
And some spray, hairspray to finish in.
Yeah. तुम्हाला फायनल लुक दाखवते थोड्या वेळात मी. तुम्ही तुम्हाला हे बघा, आणि खूप सुंदर केलेले. कसं वाटलं माझा हा हेअरकट नक्की सांगा. सो फायनल लुक असा आहे, तुम्ही बघू शकता. आता हेअर जस्ट हे कर्ल केलेले आहे म्हणून नंतर हे नॉर्मल होतील तर होतीलच ते, पण नंतर माझा तो नॉर्मल हेअरकट असणार आहे. पण खूप जास्त हेअरकट केलेला नाहीये मी, जस्ट लाईक that. आणि हा हेअरकट कसा वाटला मला नक्कीच सांगा. ओके.
परी बेला चला इथे. तर आम्ही थोडंसं फिरलो हेअरकट झाल्यानंतर आणि आता आम्ही जेवण करायला आलो आहोत. इथे पण रिझर्वेशन केलं आणि वेगवेगळे आम्ही इंडियनच खाणार आहोत. वेगवेगळे जे रेस्टॉरंट आहे तिथेच आम्ही जेवण करणार आहोत. आता बघूया, दुपारी जेवण केलं एकदम मस्त होतं. आता या ठिकाणी
येस.
बघा रेस्टॉरंटचं नाव आहे भुक्कड आणि खरं भूक लागली आम्हाला.
कडचा फील होतो.
ऍक्च्युली रेस्टॉरंटमध्ये आलो आणि इतकं छान अँबियन्स आहे ना, एकदम असं धाबा स्टाईल थोडंसं, हो ना.
कडक चाय.
हो, कडक
आणि इथे
आहे लोणचं.
अचार.
अच्छा,
तर मस्त आहे.
हो,
आणि तिथे काही जुने फोन वगैरे ठेवले आहेत.
खूप साऱ्या वस्तू ठेवलेल्या आहे असं. आणि हे आहे लोणचं आणि ते असं सर्व करता, मिक्स लोणचं आहे, कैरीचं आहे.
मिक्स आहे का?
मे बी मला असं वाटतं हे घरात बनवलेलं आहे, मे बी घरात बनवलेलं ते लगेच समजून येतं.
Thanks.
तर स्टार्टरमध्ये आम्ही बटाटे वडे मागवलेले आहे बघा, मस्त एकदम गरमागरम बटाटे वडे. इथे लाल चटणी, इथे हिरवी चटणी आणि बघा हे कसं छोटासा गाडा आहे, तो प्रेझेंटेशन भारी आहे.
आणि
आणि इथे लाईम सोडा आहे, स्पायसी बटर मिल्क आहे आणि ही पीच आईस टी आहे बघा, ही पीच आईस टी.
खूपच मस्त आहे.
परिवेलासाठी आईस टी मागवलेली आहे आम्ही.
मस्त आहे, प्रेझेंटेशन मस्त आहे.
मी ट्राय करते. आवडलं का? हे थोडंसं हे थोडंसं.
देऊ तुला परी, परी आईस टी घेतलं कसं? आईस टी आवडली तुला?
काय नंतर
आईस टी बेला तुला आवडली का आईस टी? आवडली. मी नाही पिली आईस टी, बघते ट्राय करते. ज्यूस आहे एवढं हे नाही,
पण हे छान आहे.
पण ज्यूसच पाहिजे.
ताक, मसाला छाछ.
आईस टी म्हणतात पण ऍक्च्युली ज्यूस येतो.
मसाला छाछ छान आहे.
आलो आम्ही आणि जेवण इतकं छान होतं ना. आणि ते आम्ही काय मेन्यूमध्ये मागवलं होतं ते बटाट्या वड्यानंतर ते तुम्हाला दाखवायचंच राहून गेलं होतं. आणि खूप जास्त जेवण झालेलं आहे आणि अक्षरशः झोप यायला लागलेली आहे आता. आणि लवकरच आता झोपण आणि उद्या आरामशीर उठू, कारण की ना एवढं <laughs> मनोजची धावपळ म्हणा, माझी धावपळ म्हणा एवढी झाली होती ना सध्या, इतकी धावपळ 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 आणि ते दिवस इतके पटकन निघून जात होते ना, आम्हाला कळतच नव्हते आणि असं एकदम नुसतं थकल्यासारखं व्हायचं. तर नंतर विचार केला 2 दिवस ना कुठेतरी मस्त असं जेवण असो आणि मस्त आराम असो, असं कुठेतरी जाऊ आणि मस्त आम्ही एन्जॉय करतोय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा माझा हेअरकट कसा वाटला ते पण सांगा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.